भगवान गौतम बुद्धांचा.
नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम, नमस्कार. या आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. बातमी आहे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांची. पाच एप्रिल दोन हजार पंचवीस महाबोधी महाविहार मुक्तीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी, बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली राणीबाग भायखळा ते आझाद मैदान या दरम्यान महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबई, ठाणे, नवी मुंबई या परिसरातून आणि महाराष्ट्रभरातून मोठ्या संख्येनं बौद्ध अनुयायी या मोर्चात सहभागी झाले होते. सर्व मोर्चेकरी भायखळा राणीबाग येथे सकाळी नऊ वाजल्यापासून जमू लागले. मोर्चेकऱ्यांची लक्षणीय उपस्थिती पाहून पोलिसांनी हा मोर्चा हाणून पाडण्याचा प्रयत्न केला असा आरोप बौद्ध अनुयायांकडून केला जात होता. सदरचा मोर्चा भायखळा राणीबाग ते आझाद मैदान हा शांततेच्या मार्गानं पदयात्रेनं जाणार होता, परंतु तत्पूर्वीच पोलिसांनी आपल्या व्हॅन लावून मोर्चेकरांना भायखळा येथून आझाद मैदान येथे सोडण्यात आले आणि त्यामुळे हा मोर्चा विस्कळीत करण्याचा प्रयत्न जरी पोलिसांनी केला असला तरी मोर्चेकरी हजारोंच्या संख्येने आझाद मैदान येथे पोहोचले. त्यानंतर रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या बाजूला अतिविराट अशी सभा पार पडली. या सभेला संबोधित करताना रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आदरणीय आनंदराज आंबेडकर यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की महाविहार बौद्धांच्या ताब्यात घेऊनच या आंदोलनाचा आपण शेवट करू. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी अशा पद्धतीचा निर्धार या मोर्चाच्या निमित्तानं मार्गदर्शन करताना व्यक्त केला. आपल्या भाषणात सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर पुढे म्हणाले, बौद्धांना आणि देशविदेशात महाबोधी महाविहार ताब्यात घेऊनच या आंदोलनाचा आपण शेवट करू असा निर्धार रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी व्यक्त केला. ते आपल्या भाषणात पुढे म्हणाले, अखंड भारत ज्याने निर्माण केला त्या सम्राट अशोक यांच्या दोन हजार एकोणचाळीसाव्या जयंतीचे औचित्य साधून बोधगया महाविहार मुक्तीसाठी रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मंत्रालयावर आयोजित केलेले आंदोलन भायखळा राणीबाग येथील येथेच पोलिसांनी षड षडयंत्र घडवून दडपण्याचा प्रयत्न केला, परंतु आंबेडकरी बौद्ध अनुयायी मोठ्या ताकदीने आणि हिमतीने आझाद मैदान या ठिकाणी पोहोचले आणि आंदोलन यशस्वी झाले. यावेळी आनंदराज आंबेडकर आगे बढो हम तुम्हारे साथ है, एकच राज आनंदराज अशा गगनभेदी घोषणांनी सी एस टी परिसर आंदोलकांनी दणाणून सोडला. याबाबत बाबतचे सविस्तर वृत्त असे. जगभरातील बौद्धांचे श्रद्धा श्रद्धास्थान मंगलमय असलेले महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आणि बौद्धजन पंचायत समितीचे सभापती, पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन आनंदराज आंबेडकर यांनी पाच एप्रिल रोजी मोर्चाची हाक दिली होती. भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, बौद्धजन पंचायत समिती आदी संस्थांनी या महामोर्चाला पाठिंबा दिला होता. सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या मोर्चासाठी मुंबई महाराष्ट्रातून सकाळी नऊ वाजल्यापासून आंदोलक राणीबाग भायखळा येथे प्रचंड संख्येने उपस्थित झाले होते.
परंतु पोलिसांनी षडयंत्र करून पदयात्रेद्वारे जाणारा हा मोर्चा पोलीस व्हॅनमध्ये आंदोलकांना बसून आझाद मैदान परिसरात आणून सोडले. सरकारच्या दडपशाहीचा बौद्ध अनुयायांनी यावेळी तीव्र शब्दात धिक्कार करीत हे सर्व अनुयायी आझाद मैदानात मोठ्या ताकदीने पोहोचले. मुंबई पोलिसांच्या दंडेले दंडेलेशाहीचा समाचार घेताना महाराष्ट्रात, देशभरात, गावागावात, तालुक्या तालुक्यात व जिल्हा स्तरावर छोटी मोठी आंदोलने होत आहेत. सरकारला त्याचा कधी ना त्याचा काही फरक पडत नाही आणि म्हणून आम्ही मुंबईत न भूतो न भविष्यती अशा मोर्चे काढाय काढण्याचा निर्धार केला, तो आज यशस्वी झाला आहे. परंतु तरीही काही लोक अड अडकून पडले. पोलिसांनी त्यांच्यावर अन्याय केला, लोकांना घाबरवलं. रेल्वे स्टेशनवरून गाड्यांमधून आलेल्या लोकांना दमदाटी करून परत पाठवलं. मोर्चेकऱ्यांना भायखळा येथेच रोखून ठेवले. एकूणच या महामोर्चाच्या निमित्ताने रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी, बौद्धजन पंचायत समितीचे सभापती, पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन आदरणीय आनंदराज आंबेडकर महामोर्चामध्ये संबोधित करताना काय म्हणाले ते आपण या व्हिडिओत.
आंबेडकर साहेब आप संघर्ष भगवान गौतम बुद्धांचा.
क्रांतिकारी शहीद करतो.
आंबेडकर साहब आप संघर्ष करो, आंबेडकर साहब आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. या सर्वांना सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत.
तथागत भगवान गौतम बुद्ध आज ज्यांची जयंती आहे, ज्याने खऱ्या अर्थानं हा देश अफगाणिस्तान पासून म्यानमार पर्यंत आणि थायलंड पासून कन्याकुमारी पर्यंत हा पूर्ण अखंड भारत ज्याला म्हटलं जातं, तो अखंड भारत ज्याने निर्माण केला तो सम्राट चक्रवर्ती अशोक याची आज जयंती आहे. त्यानिमित्त मी आपल्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि तुमच्या आणि माझ्या जीवनाचे नव्हे, आज तो चहावाला सुद्धा पंतप्रधान झालाय, तो तुमच्या बापामुळे झालाय, त्याच्या संविधानानं झालाय. त्या या देशातल्या सर्व माणसांच्या उद्धार करते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि प्रतिमांना त्रिवार वंदन करून आज या देशामध्ये काय परिस्थिती आहे पहा. अरे एकेकाळी या देशाचा राजधर्म बौद्ध धर्म होता, या देशातला प्रत्येक माणूस बौद्ध होता. पण या देशामध्ये असणाऱ्या कपटकारस्थानी आणि षडयंत्र करणाऱ्या या मनुवाद्यांनी या देशामधून बौद्ध धर्म हद्दपार केला. आणि नुसता हद्दपार केला नाही तर त्यांची असणारी विहार, लेण्या, चैत्य आपल्या ताब्यामध्ये घेतली. खरं म्हणजे आज ही जेवढी जुनी मंदिर आहेत ही सर्व मंदिरं ही बुद्ध विहार आहेत. कारण हे मी सांगत नाही, तर उद्धव ठाकरेचा आजोबा प्रबोधनकार ठाकरे याने देव धर्म आणि मंदिर असं एक पुस्तक लिहिलंय. त्याच्यात त्याने म्हटलं की हिंदू धर्मामध्ये मूर्तीपूजा नव्हती, हिंदू धर्मामध्ये इथे देव, तिकडे देव, झाडात देव, भिंतीत देव, सर्वीकडे देव होता. त्यामुळे त्यांनी मंदिरं कधी बांधली नाहीत. परंतु सम्राट अशोकाने ही विहार बांधली. परंतु त्यानंतर यांनी पाहिलं की विहारामध्ये लोक जातात, बौद्ध होत आहेत आणि हा देश पूर्ण बौद्धमय झालेला आहे. तेव्हा ह्या लोकांनी कपटकारस्थान करून ही विहार ताब्यात घेतली आणि त्याच्यातलंच एक हे महाबोधी बुद्ध विहार जिथे तथागत भगवत गौतम बुद्धांना संबोधी प्राप्त झाली. आज आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला सांगावं लागत नाही की हे तथागताचा बुद्धविहार आहे, कारण तथागताची तिथे पाऊल खुणा, तिथे तथागताच्या मूर्त्या आहेत. तुम्हाला सांगावं लागतंय, अरे इथंच आमचा राम जन्माला आला, हेच आमचं राम मंदिर आहे, ही काय आम्हाला गरज लागत नाही, कारण या मातीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध जन्माला आलाय आणि त्यामुळं हे बुद्ध विहार, महाबोधी बुद्ध विहार हे तथागताचं आहे, असणार आहे आणि राहणार आहे. फक्त ते बौद्धांच्या ताब्यामध्ये आम्हाला हवंय, हे आपण लक्षात घ्या. आणि त्यासाठी म्हणून आज मला आपल्या सर्व धन्यवाद द्यावेसे वाटतायत, कारण मी पाहिलं की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये छोटे छोटे वेगवेगळ्या जिल्ह्या आणि तालुक्यामध्ये निदर्शनं आंदोलन चालू होती. सरकारला त्याचा काही फरक पडत नव्हता आणि त्यामुळेच आपण न भूतो न भविष्यती असा एक महामोर्चा काढायचं ठरवलं.
आमच्या बौद्धजन प्रचार समिती ही आज या मुंबईमध्ये खऱ्या अर्थानं नऊशे शाखा या मुंबईमध्ये आमच्या आहेत, त्यांच्या वतीनं याचा पुढाकार घेतला आणि मग त्याच्यामध्ये आम्ही भारतीय बौद्ध महासभा असेल, समता सैनिक दल असेल आणि जेवढे राजकीय पक्ष ज्यांना यायचं असेल त्या सर्वांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं असं आवाहन केलं. आणि मला आज आनंद वाटतोय की या मुंबईमध्ये खरं म्हणजे प्रचंड मोठा मोर्चा झालाय. अर्धी माणसं अर्ध्यामधून निघून गेली, पोलिसांनी अन्याय केला, पोलिसांनी लोकांना घाबरवलं, पोलिसांनी स्टेशनवर परत पाठवलं, पोलिसांनी मोर्चा त्या तिथे आपल्याला भायखळ्यामध्ये अडवलं. असं असताना सुद्धा आज तुम्ही निर्धाराने इथपर्यंत आलात, त्याबद्दल तुम्हाला आम्ही क्रांतिकारी जय भीम करतो आणि ही तुमची ताकद आहे. अरे आज या देशामध्ये या देशामध्ये हे मनुवादी कोणाला घाबरत असतील तर ते फक्त आंबेडकरी समाजाला घाबरतात. एक जानेवारी दोन हजार अठरा रोजी त्यांनी भीमा कोरेगावमध्ये भीमा कोरेगावच्या दोनशे वेळ त्या जयंतीनिमित्त लाखो लोक जमले असताना तो करून पाहिला की आमच्यावरती काही मनुवादी बडवे आले, पण त्यांना आम्ही ज्या पद्धतीने तोंड दिलं आणि ह्याचं थोबाड फोडून टाकलं तेव्हापासून हे आमच्या मागे लागत नाहीत, हे लक्षात घ्या. आणि म्हणून माझं आपल्याला आवाहन आहे की हे जे काही महाबोधी बुद्धविहाराचा प्रश्न आहे, जवळजवळ एकशे तीन वर्ष महाबोधी बुद्धविहाराचा प्रश्न असाच रेंगाळत आहे. सिलोनचे पहिले भंते धम्मपाल नागरिक यांनी पहिल्यांदा तिथे येऊन त्या तिथे महाबोधी बुद्ध विहारामध्ये दर्शन घेतलं आणि हे महाबोधी बुद्ध विहार त्या पंड्यांकडून सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांनी चार जण बरोबर घेऊन आले, त्यांच्यावरती त्या काळामध्ये घातपात झाला, त्याच्यामध्ये दोन माणसांना मारून टाकलं आणि ते दोघे जण वाचले. परंतु हे अशा पद्धतीनं हे जे चाललेलं आहे, आज आंबेडकरी समाज जागृत झाला आहे. एकोणीसशे पन्नास साली जेव्हा हे संविधान आलं तेव्हा आम्ही बौद्ध नव्हतो, त्यामुळे आमच्या ताब्यामध्ये ते महाबोधी बुद्ध विहार आलं नाही. परंतु आज बाबासाहेब आंबेडकरांचा समाज हा बौद्ध झालेला आहे आणि त्यामुळं हे बुद्ध विहार, महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे हे आमचं मागणं आहे. आणि त्यासाठी म्हणून आम्ही आज इथे एवढ्या मोठ्या संख्येने आलेलो आहोत. सरकारला आम्ही सांगू इच्छितो की आज थोडस तुम्ही नाटक केलं, मी पण म्हटलं जाऊ दे, आमचा धार्मिक हा लढा आहे, त्यामुळे कुठेही या धड्या लढ्याला गालबोट नको. अहो नाहीतर आम्ही साडेबारा एकर हिंदू मिल घेतली तेव्हा तर या मुंबई पोलिसांना rapid action force, S R P, Mumbai police एवढे सर्व लावले असताना सुद्धा आम्ही घाबरलो नाही. त्या आजचं तुमचं काय होतं, परंतु आम्ही म्हटलं जाऊ दे, आमचा धार्मिक लढा आहे, उगाच त्याच्या कुठेही तरी गालबोट लागू नये म्हणून अत्यंत शांततेने घेऊन इथं आम्ही आलोय. परंतु मुंबई पोलिसांना सांगू इच्छितो की हा लढा आता थांबणार नाही. आज या लढ्याला आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असं मी समजतोय. आज या लढ्यामधून संपूर्ण देशभर मेसेज गेलेला आहे की मुंबईमध्ये प्रचंड लोकांनी आज या लढ्यामध्ये उतरून खऱ्या अर्थानं महाबोधी बुद्ध विहारासाठी सर्वांनी ताकदीने इथं एकत्र आलेले आहेत आणि याचा परिणाम अख्ख्या देशभर होणार आहे, नव्हे तर जगभर होणार आहे. दोन दिवसापूर्वीच त्या तिथे आमच्या बौद्धजन पंचायत समितीचे कल्याण मधून असणारे गटप्रतिनिधी तांबे जे महिनाभर त्या तिथे महाबोधी बुद्ध विहारात आहेत, त्यांनी मला त्या उपोषणकर्त्या भंतेंशी झूमवर मीटिंग करून दिली. अर्धा तास आमचं बोलणं झालं. त्यांनी मला विचारलं, आनंदराजी आप हमारे लिए क्या करने वाले हैं? मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे की आतापर्यंत मुंबईतून फारसे कोणी बुद्ध गयाला गेले नाही आहेत, परंतु मला तुम्हाला आव्हान करायचं आहे की महाराष्ट्रातल्या लोकांनी आता थवा थवानं बुद्ध गयाला जाऊन त्या बौद्ध भिक्षूंच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. ते म्हणाले, आनंद साहब अगर आप आप लोग अगर ऐसे महाराष्ट्र से आएंगे तो हमारा हौसला बुलंद हो जाएगा, आमचे मनोबल वाढेल. कारण आम्ही पूर्वी महाबोधीच्या जवळ असणाऱ्या प्रांगणामध्ये बसलो होतो, परंतु इथे असणारं हे जातीवादी धार्मिक सरकार त्यांनी आम्हाला रात्रीचं उठून लावलं बारा दिवसांनी आणि आम्हाला कचऱ्याच्या कचऱ्याचा ढेर आहे तिथे बसवलं. आम्ही सर्व भिक्षूने कचरा साफ केला आणि आज आज सुद्धा तिथे बसून आहोत. ही परिस्थिती आहे. त्यामुळे माझं आपल्याला आव्हान आहे की आपण प्रत्येकानं जेव्हा जमेल तेव्हा बुद्धगयाला जाऊन त्या सर्व भिक्षुगणांना पाठिंबा देणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. तेव्हा माझं आपलं निवेदन आहे की खरं म्हणजे मीच जाणार होतो, दुर्दैवानं पाहायला लागल्यामुळं मी थोडस एखाद महिना राहीत काय, पण मी तुम्हाला सांगतो तुम्ही सर्वांनी सुरुवात करा, शेवट करायला मी येतच आहे, याबद्दल खात्री बाळगा. आणि आपण सर्व इथे आलात, मला माहिती आहे अकरा वाजल्यापासून लोक इथे आहेत.
जेवणाची काही व्यवस्था झाली नाही, परंतु आमच्या बौद्धजन पंचायततर्फे आणि इतर अनेक संघटनातर्फे आम्ही पाणी आणि बिस्किट वाटपाचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सर्वांनी या महाबोधी बुद्ध विहारासाठी आज जो कडकडीत उपवास धरलेला आहे त्याबद्दल खऱ्या अर्थानं तुमचं त्या महाबोधी बुद्ध विहारावर प्रेम आहे आणि यासाठी तुम्ही या पुढेही होणाऱ्या आंदोलनात साथ द्याल हीच अपेक्षा धरतो. परत एकदा सम्राट अशोका जयंती निमित्त आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम. धन्यवाद.
संखारा उपादवयो धम्मिनो उपजिन्त्वा निरोजन्ति तं ते सं उपसमो सुखो। अनिच्छावत संखारा उपादवयो धम्मिनो उपजिन्त्वा निरोजन्ति तं ते सं उपसमो सुखो। अनिच्छावत संखारा उपादवयो धम्मिनो उपजिन्त्वा निरोजन्ति तं ते सं उपसमो सुखो। साधु साधु साधु। ठीक है, धन्यवाद। शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। साधु साधु साधु। नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय। सर्वांना शेवटचा कारुण्यमे सविनय जय भीम, नमो बुद्धाय।